नमस्कार मंडळी, आता वाजलेले आहेत सकाळचे साडे अकरा. नाश्ता वगैरे आवरला आहे आणि आता या नवीन टास्कला सुरुवात झालेली आहे. हे आहे आमचं हापूस आंब्याचं झाड, घराच्या जवळच आहे पाठीमागच्या बाजूला. आणि आता तो पाड आम्हाला रोज एक दोन एक दोन सापडत होते, खारी वगैरे खात होत्या. तर आज ठरवलं की वेळ आहे तर आपण आंबे काढूया. बऱ्यापैकी कलर बदलायला सुरुवात झालेली आहे. साईज पण आंब्यांचा काढण्या इतपत मोठा झालेला आहे आणि अचानक जर वादळी वारा किंवा मोठा पाऊस गारा पडल्या तर फार नुकसान होतं आणि मग वाईट वाटतं. वेळ होता तर आज आंबे काढूया असं ठरवलं आणि सकाळी साडे अकराला सुरुवात केली होती. हे जे आंबे काढण्यासाठी वापरतात त्याला आमच्याकडे झेलणं म्हणतात. प्रत्येक भागात त्याची वेगवेगळी नावं असतील आणि ज्यांच्याकडे आंब्याची झाडं आहेत त्यांच्याकडे हे शंभर टक्के असेल, कारण हे फार उपयोगी वस्तू आहे. एका वेळेस पाच सहा आंबे त्याच्यात आरामात बसतात आणि उंचावरचे आंबेसुद्धा आरामात काढता येतात. बघू शकता आंब्यांचा कलर आणि साईज. पुण्यात होतो तेव्हा फेब्रुवारीच्या एंडिंगपासून आणि मार्चच्या सुरुवातीपासून तर स्टॉलवरती मार्केटमध्ये खूप सारे आंबे बघायला भेटायचे आणि असं वाटायचं की कधी गावाला जातोय आणि कधी आपले घरचे आंबे बघतोय किंवा काढतोय आणि खातोय. आणि आज ते सगळं स्वप्न पूर्ण झाले. बारा महिने वाट बघावी लागते या घरच्या आंब्यांसाठी. आणि मला आठवतंय असं लहानपणापासून मी बघत आले की हेच आंबे, घरचेच आंबे आम्ही खात आलोय आणि ते मार्केटमधल्या आंब्यांची चवसुद्धा माहीत नाही की ते कसे असतात, काय असतात आणि कसे काय ते पंधराशे, अठराशे, दोन हजारला विकले जातात, तेही तीन महिने अगोदरच. काही उंचावरती आंबे आहेत ते आता शिडी लावून पत्र्यावर चढून मग काढावे लागतायत. एक जण वरून काढून द्यायला आणि एक जण ते झेलण्यातले आंबे काढून पाटीत ठेवायला. असा इथं आमचा कार्यक्रम चालू आहे आंबे काढण्याचा. पाड लागलेला आहे. आता साधारण आठ ते दहा दिवसात हे आंबे खाण्यासाठी तयार होतात. याची देठं वगैरे तुम्हाला दिसत असतील तर ही संध्याकाळी सगळ्या आंब्यांची देठं काढून ते व्यवस्थित असे पसरून ठेवावे लागतात, जेणेकरून त्याचा चीक सगळा निघून जाईल, सुकून जाईल. दोन पाट्या ऑलरेडी काढून घरात नेलेले आहेत. ही तिसरी पाटी आहे. एका पाटीत अंदाजे शंभर ते एकशे वीस आंबे बसतात. आता वाजलेले आहेत दुपारचे दोन आणि जेवणासाठी ब्रेक घेतलेला आहे. जेवढे आंबे काढले होते तेवढे आणून घरात आतल्या खोलीत ठेवलेले आहेत. संध्याकाळी आता परत ह्याचे देठ वगैरे काढून हे व्यवस्थित लावण्याचा एक काम असतं. घरच्या गोष्टीची पैशात किंमत करता येत नाही आणि हे सुख फार वेगळं असतं. आणि शेजारी तुम्हाला फणसही दिसत असेल, तो उद्यासाठी आणून ठेवलाय. उन्हाळा आणि आमची गावची सुट्टी म्हणजे आंबा, फणस, जांभळं, करवंदे, धमाल या सगळ्या गोष्टींची.
अशा प्रकारे ह्या तीन पाट्या काढून झालेले आहेत आंबे आणि आता जेवणासाठी ब्रेक घेतलाय. राहिलेले आंबे आपण संध्याकाळी काढणार आहोत. तर परत संध्याकाळी राहिलेलं काम पूर्ण करण्यासाठी आम्ही आलोय. आता वाजलेत सहा आणि पाच वाजता आम्ही शेतात फेरफटका मारायला गेलेलो. तो पण एक मिनी ब्लॉग लवकरच पोस्ट होईल. संध्याकाळी सहाला परत राहिलेल्या कामाची सुरुवात. ही चा चौथी पाटी, दुपारी तीन काढलेल्या आणि ही आता चौथी. बघू शकता जवळपास साडेसहा वाजायला आलेत. आणि आता जे अजूनच उंचीवर आंबे होते तर ते बादलीच्या साह्याने काढून खाली घ्यायचं काम चालू आहे. बादलीला एक मोठी रशी बांधलेली आहे आणि अर्धी बादली म्हणजे वजन पेलण्या इतपत आंबे झाले की ते बादली खाली सोडायची आणि मग ते आंबे काढून घ्यायचे, पुन्हा ती बादली वर पाठवायची. असा आंबे काढण्याचा हा टास्क चालू आहे आमच्या दोघांचा. बच्चे कंपनी आमचं शूट करत आहे. रात्रीची जेवणं वगैरे आटोपलेत. आता शुभ्रा आणि काव्या बाहेर अभ्यास करतायत आणि आईचं आणि या दोघांचं इथं चाललेलं आहे की आंब्यांची देठं काढणं, जे जास्त तयार होण्याच्या म्हणजे ह्याच कंडिशनमध्ये आहे, ते जे चार दिवसात पिकतील, पाड वगैरे सापडलेले होते ते बाजूला काढणं आणि साईजनुसार ते एक दोन साड्या अंतरलेल्या आहेत आणि त्याच्यावर ते व्यवस्थित <clears throat> मोजून मांडून ठेवायचं काम चालू आहे. पूर्ण आंबे काढून झाले नाहीत, अर्धाच अर्ध्या झाडावरचेच आंबे उतरून झालेत आणि जवळपास ते तीनशे ऐंशी आंबे काढलेत. <clears throat> आंबे काढल्यानंतर ते मोजायचं काम असतं, कारण एक अंदाज येतो यावर्षी आपल्या झाडाला किती आंबे लागले किंवा किती आंबे आपण वर्षातून खाल्ले. तर सकाळी तीन पाट्यानंतर संध्याकाळी काढलेल्या दोन पाट्या असे तीनशे ऐंशी आंबे आहेत आणि एक दहा ते बारा पाड सापडलेले आहेत. उद्या आम्ही जाणार आहे पुण्याला, तर ह्यातले थोडेसे आंबे जाताना घेऊन जाणार, थोडेसे म्हणजे पन्नास आंबे तर न्यावे लागतील. पाहू शकता इथं रात्रीची जेवणं झाल्यानंतर एक तासाचा हा कार्यक्रम झाला की ते पूर्ण व्यवस्थित मांडून ठेवलेत. आम्ही पुण्याला आलो, ही एकोणीस तारखेची क्लिप आहे शूट केलेली आणि आल्यानंतर हा बॉक्स जसा ठेवला होता तसाच होता. आज एकोणीसला पहिल्यांदा तो ओपन करतोय. बारा तारखेला बॉक्समध्ये भरलेले आंबे. आज आहे एकोणीस तारीख. अक्षय तृतीयेच्या दिवशी आंबा उतरला होता आणि आम्ही बारा तारखेला पुण्याला आलो होतो. आज एकोणीस तारखेला आंबे अशा कलरमध्ये आणि अशा कंडिशनमध्ये आहेत आणि आनंद गगनात मावत नाही आहे. याच्यासाठीच एवढा अट्टहास केला होता गावाला जाण्याचा. घरची चव आणि घरच्या गोष्टी पैशात किंवा शब्दात सांगता येत नाहीत. हा फक्त अनुभवायच्या गोष्टी असतात आणि सुख समाधान अनुभवता येतं याच्यातून. तर असे आहेत हापूसचे आंबे, कोणतीही पावडर न लावता, कोणतेही औषध न वापरता अगदी नैसर्गिक पद्धतीने पिकवलेले.
कसे वाटले आंबे तुम्हाला नक्की कळवा. तीनशे आं ऐंशी आंबे काढलेले होते आणि पाड दहा ते बारा होते. अर्धाच आंबा उतरून झालेला होता. बाकी अजून कमीत कमी दोनशे ते अडीचशे आंबे झाडावरती शिल्लक होते. आणि त्याच्या शेजारी एक केशर आंबा आहे, त्याच्यावरतीही भरपूर आंबे आहेत. आता राहिलेले आंबे उत उतरायचे. सगळे एकदम उतरले की एकदम पिकतात आणि मग तेवढे खाल्ले जात नाहीत किंवा संपवले जात नाहीत. त्याच्यामुळे टप्प्याटप्प्याने उतरायचे आणि व्यवस्थित असे पूर्ण वेळ देऊन ते पिकवायचे. त्याची टेस्टही छान लागते. कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा.